नमस्कार, मी हर्षला, महाजॉब कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. गुप्तचर विभागामध्ये मित्रांनो मेगा भरती सुरू झालेली आहे. 3717 पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेली आहेत. तुम्ही कुठल्याही शाखेतून जर पदवी घेतलेली आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्येच तुम्हाला परीक्षा सेंटर मिळणार आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. सॅलरीचा विचार केला या ठिकाणी तर 44,900 ते 1,42,400 याप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. तर खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे, तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर काय प्रोसिजर आहे संपूर्ण माहिती आता व्हिडिओमध्ये पाहूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता इंटेलिजन्स ब्युरो म्हणजेच IB मध्ये जागा निघालेल्या आहेत. Assistant Central Intelligence Officer Grade 2 Executive या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू झालेले आहेत, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. या ठिकाणी बघू शकता तुम्ही पे स्केल त्यांनी सांगितलेला आहे. पे लेवल 7चा या ठिकाणी दिला जातोय. ग्रुप सी चं हे पद आहे. या ठिकाणी 44,900 ते 1,42,400 याप्रमाणे तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे. प्लस या ठिकाणी तुम्हाला स्पेशल सिक्युरिटी अलाउन्सेस दिल्या जाणार आहेत. गव्हर्नमेंटचे जे काही अलाउन्सेस आहेत ते तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तर जागांच्या संख्येचा विचार केला तर खूप जास्त जागा आहेत, 3717. कॅटेगरी वाईज या ठिकाणी जागांचं विश्लेषण तुम्ही बघू शकता. अनरिझर्व कॅटेगरीसाठी 1537 जागा आहेत. त्याचबरोबर EWS कॅटेगरीसाठी 442 जागा आहेत. OBC कॅटेगरीसाठी 946 जागा आहेत. SC कॅटेगरीसाठी 566 जागा आहेत. ST कॅटेगरीसाठी 226 जागा आहेत. अशा टोटल 3717 जागा आहेत. क्वालिफिकेशन या ठिकाणी कोणत्याही शाखेतून जर तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. कम्प्युटर नॉलेज जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करता येणार आहे. वयाची मर्यादा बघू शकता तुम्ही, 18 ते 27 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा सांगितलेली आहे. कास्टनुसार या ठिकाणी एज रिलॅक्सेशन बघू शकता. तुम्ही 5 वर्ष SC ST कॅटेगरीसाठी, 3 वर्ष OBC कॅन्डिडेटसाठी असणार आहे. त्या परीक्षा कशा प्रकारे असणार आहे तर रिटन टेस्ट घेतली जाणार आहे, ज्यामध्ये पहिला जो पेपर आहे त्यामध्ये 100 मार्काचा पेपर विचारला जाणार आहे, ज्यामध्ये करंट अफेअर्स असणार आहे, general study, numerical aptitude, reasoning, logical aptitude, English असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, 1/4 या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. 1 तास या ठिकाणी वेळ दिला जाणार आहे. त्यानंतर पेपर 2 मध्ये डिस्क्रिप्टिव्ह टाईप पेपर असणार आहे 50 मार्कांचा, ज्यामध्ये 1 तास तुम्हाला वेळ दिले जाणार आहे, ज्यामध्ये एसे रायटिंग असणार आहे, इंग्लिश असणार आहे, त्याचबरोबर लॉंग आन्सर क्वेश्चन्स असणार आहेत, त्याचबरोबर करंट अफेअर्स, इकॉनॉमिक, त्याचबरोबर पॉलिटिकल इश्यूज या ठिकाणी विचारले जाणार आहेत. त्यानंतर थर्ड स्टेप असणार आहे इंटरव्ह्यू, 100 मार्काची या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे. एक्झाम सिटी कुठे कुठे असणार आहे तर महाराष्ट्रामध्ये बघू शकता तुम्ही अमरावती, त्यानंतर या ठिकाणी बघू शकता, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई MMR, Nagpur, Nanded, Nashik, Pune, Sangli, Satara, Solapur या ठिकाणी एक्झाम सेंटर असणार आहे. यापैकी कोणत्याही पाच ऑप्शन तुम्ही चूज करू शकता एक्झाम सिटीसाठी. इम्पॉर्टंट डेट्स कोणत्या असणार आहेत? तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, 19/7/2025 पासून ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. 10/8/2025 फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक आहे. फीस किती असणार आहे? तर ऑल कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी रिक्रुटमेंट प्रोसेसिंग चार्जेस 550 रुपये असणार आहे. त्याचबरोबर male candidate, unreserved category, EWS category and OBC कॅटेगरीमधले जर मेल कॅन्डिडेट तुम्ही असाल तर एक्झामिनेशन फी 100 रुपये असणार आहे. त्याचबरोबर प्रोसेसिंग चार्जेस 550 रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, असे टोटल 650 रुपये तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहेत. तुम्ही जर SC ST candidate आहात, फिमेल कॅन्डिडेट आहात, एक्स सर्व्हिसमॅन कॅन्डिडेट आहात, तर तुम्हाला या ठिकाणी हे जे 100 रुपये चार्जेस आहेत ते भरायचे नाही. डायरेक्टली प्रोसेसिंग चार्जेस भरायचे आहेत, जे की 550 रुपये देऊन तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करू शकणार आहात.